नमस्कार, मी Shilpa. News Marathi twenty four by seven मध्ये बातम्या गावाकडच्या पाहणार आहोत. वळूयात आजच्या मुख्य बातमीकडे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी साडेतीन हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केले, परंतु हे पॅकेज अतिशय फसवे असल्याचा आरोप मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी केलाय. लोणार येथे झालेल्या जनता दरबार नंतर news Marathi twenty four by seven ला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे पॅकेज कसे फसवे आहे याची माहिती दिली. हे पॅकेज दीपावली पूर्वी रिपीट हे पॅकेज दीपावलीपूर्वी शेतकऱ्यांना देणार होते, परंतु ते अद्यापही मिळाले नाही. याबद्दल सुद्धा आमदार खरात यांनी नाराजी व्यक्त केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
मुख्यमंत्री महोदय त्यांनी सात ऑक्टोबरला मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यावर राणा भीमदेवी एक घोषणा केली होती, एकतीस हजार पाचशे कोटीचं ऐतिहासिक स्वरूपाचं पॅकेज महाराष्ट्राला मिळाले, महाराष्ट्र धन्य धन्य झाला. परंतु त्या पॅकेजचं जेव्हा तुम्ही जेव्हा हात जाल आणि अनालिसिस कराल तेव्हा तो एक मोठा भोपळा या पॅकेजमध्ये शेतकऱ्याला प्रत्यक्ष काहीच दिलेलं नाही, सांगतो मी. आणि एस डी आर एफच्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये मदत त्यांनी सांगितलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनीला सत्तेचाळीस हजार ची मदत त्याच्यामध्ये आहे. आता या सरकारने काय केलं, यांनी काहीच नाही केलं. तुमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होईल. किती शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा निधी जमा झाला सांगा? कोणाचा झाला? कोणाचा तरी झाला? कोणाच्याच झालं नाही. दिवाळी आपली जी गोड करायची ती गोड तर झाली नाही. दिवाळी आपली अंधारात झाली, दिवाळी काळी झाली, बरोबर आहे. तर आत्महत्या करण्यासाठी सरकार जबाबदार आहे, हा माझा आरोप आहे या सरकारवर.
हे होते आमदार सिद्धार्थ खरात आणि या सरकारवर त्यांनी आरोप केलाय की शेतकऱ्यांना जे आत्महत्या करत आहेत त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येला सरकारच जबाबदार आहे.
कराडमध्ये तासिका तत्वावर म्हणजे सी एच बी पद्धतीने काम करणाऱ्या प्राध्यापकांनी पुण्यात उच्च शिक्षण संचालक कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणाला ठाम पाठिंबा जाहीर केलाय. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचालित शिक्षण महर्षी बापूजी साळुंके महाविद्यालयातील सर्व तासिका तत्वावरील प्राध्यापकांनी तीस ऑक्टोबर रोजी काळ्या फिती लावून आंदोलनात सहभाग दर्शवलाय.
सी एच बी प्राध्यापकांचं म्हणणं आहे की महाविद्यालय बदलली तरी त्यांचं दुःख, अडचणी आणि अस्थिरता तशीच कायम आहे. दीर्घकाळ सेवेत राहूनही नोकरीचे स्थैर्य नाही, मानधनात असमानता आणि असुरक्षितता कायम आहे. त्यामुळे शासनाने त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी प्राध्यापकांनी केली. फक्त स्वतःच्या हक्कासाठी नव्हे तर संपूर्ण शैक्षणिक व्यवस्थेतील अस्थिर परिस्थितीचा प्रश्न लक्षात घेऊन हे आंदोलन केलं जात असल्याचंही प्राध्यापकांनी स्पष्ट केलंय. याच पार्श्वभूमीवर कराडमधील एकवीस प्राध्यापकांनी तहसील कार्यालयात भेट देत तहसीलदार कल्पना ढवळे भंडारे यांना निवेदन सादर केले आणि सरकारने तातडीने निर्णय घेऊन न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा केली. उच्च शिक्षणाचा पाया मजबूत ठेवण्यासाठी शिक्षकांचे सन्मान आणि सुरक्षितता ही काळाची गरज आहे. आता सरकार या आंदोलनावर कोणते पावले उचलते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कृष्णा यांनी. अकोट तालुक्यातील वणी ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या सुलतानपूर परिसरातील नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर अत्यंत गंभीर आरोग्याचा धोका निर्माण झालाय. गेल्या अनेक दिवसापासून नदी पात्राजवळ आणि अंगणवाडी परिसरात पाण्याच्या पाईपलाईनमध्ये मोठ्या प्रमाणात गळती होत असून या दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्यांवर संकट ओढवण्याचा धोका निर्माण झालाय. स्थानिक रहिवाशांच्या मते पिण्याच्या पाण्यात तीव्र दुर्गंधी येत असून पाण्याचा रंगही बदललेला आहे. लीक झालेल्या पाईपमध्ये घाण मिसळत असल्याने हे पाणी थेट नागरिकांच्या घराघरात पोहोचते. रिपीट, हे पाणी थेट नागरिकांच्या घराघरात पोहोचत आहे. परिणामी उलटी, जुलाब, त्वचारोग यासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला असून नागरिकांमध्ये प्रचंड तणाव आणि असंतोष आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर या लीक झालेल्या पाईपलाईनची दुरुस्ती करण्यात यावी आणि शुद्ध पिण्याचे पाणी नागरिकांना उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवळी यांनी.
म्हणजे सुलतानपूरमध्ये नळाचं लिकेज असल्याच्यानं खूप मोठी गटार साचलेली आहे. त्या गटारमधले सर्व जंतू नळामध्ये जात आहेत, आजारी पडत आहे, लहान मुलांना त्रास होत आहे आणि सर्वांना पोटाचे विकार वाढत आहे.
मुंडगाव सुलतानपूर इथं गटारीचं तीन ठिकाणी लिकेज आहे, बघू शकताय तुम्ही. तर यांचा पाणी प्यायचा त्रास होत होतोय, यांच्यामुळे आजार वाढतात, डेंग्यू, मलेरिया. हे अंगणवाडी समोरच आहे, तुम्ही बघू शकता.
गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयात आज राष्ट्रीय एकता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. देशाचे लोहपुरुष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्त जिल्हाधिकारी अविशांत पंड्या यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले आणि उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय एकता शपथ दिली. यावेळी दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना सुद्धा श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमास अपर जिल्हाधिकारी नितीन गावडे, संजय आसोले यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकात्मता, ऐक्य आणि राष्ट्रीय एकजूट या मूल्यांना पोषक अशी भावना या उत्सवातून व्यक्त करण्यात आली. देशातील विविधता असली तरी आपण सर्वजण एकच भारतीय नागरिक आहोत ही दृढ प्रतिज्ञा यावेळी पुन्हा अधोरेखित करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राज अनिल पोचम पल्लीवार यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील कारळी शिवार परिसरात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून मागील दोन ते तीन दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे पांढरे सोनं म्हणून ओळखला जाणारा कापूस मोठ्या प्रमाणात नष्ट झालाय. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचं आणि कष्टाचं मोठं नुकसान झाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसते. आधीच आर्थिक अडचणीत सापडलेला बळीराजा हातातोंडाशी आलेला घास वाया गेल्याने हतबल झालाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजेश एकनार यांनी. पोलिसांच्या अचूक आणि वेगवान कार्यवाहीमुळे बनावट चलन तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. ही कार्यवाही मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बुरहानपूर मध्य प्रदेश येथील दोन संशयित इसाम बनावट नोटा घेऊन मालेगावच्या दिशेने येत असल्याची खबर होती. त्यानुसार त्यांनी दिमागदारपणे मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल ए वन येथे सापळा रचत नजीम अकम मोहम्मद अयूब अन्सारी आणि मोहम्मद जुबैर अशरफ अन्सारी या आरोपींना ताब्यात घेतले. यानंतर त्यांची झडती करतेवेळी दहा लाख रुपये किमतीच्या पाचशेच्या नोटा मिळाल्यात. या दोघांविरुद्ध कारवाई करत भारतीय न्याय संहितेच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना मालेगाव न्यायालयात हजर केल्यानंतर दोन्ही आरोपींना आठ दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर या प्रकरणाचा पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय धामणे यांनी.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे.
त्यावर चर्चा केलीच, पण वंदे मातरम न म्हणणाऱ्याचं थोबड फोडलं पाहिजे असं वक्तव्य देखील त्यांनी केलंय. ते असं का म्हणाले ते आपण जाणून घेऊयात.
नाही, मला वाटतं या संदर्भात सरकार म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भूमिका केली. याच्यामध्ये दोषी असतील तर ते कोणी असो, कुठल्याही पक्षाचे असो, त्यांना सोडणार नाही भूमिका त्यांनी मांडली. परंतु या भूमिकेच्या आड त्या ठिकाणी जर कुठल्या नेत्याला तुम्ही टार्गेट करणार असाल, मुंबईत सुरू झालेलं सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजे गृहनिर्माण, स्वयं पुनर्विकास आणि समूह पुनर्विकास हा जवळपास आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रात आणि नगरपालिका क्षेत्रात लागू होऊ शकतो. यावरून सरकारची सातत्यानं भूमिका ही शेतकऱ्यांच्या बाजूने राहिलेली आहे.
शेतकऱ्यांप्रती सरकार संवेदनशील आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेकदा सांगितलं. आता त्यांना वाटलं होतं की सरकार शेतकऱ्यांच्या या विषयाला दाद देणार नाही, म्हणजे त्यांचा भ्रमनिरास झाला. खरं म्हणजे त्यांना शेतकऱ्यांच्या प्रती वडेट्टीवारांना किती प्रेम आहे पुतना मावशीचं आम्हाला माहित आहे. नाही, मला त्याची कल्पना नाही. आता नोटीस काय आहे, त्याच्यामध्ये नेमके कंटेंट्स काय आहेत ते तपासून पाहिल्यावर त्या ठिकाणी योग्य भाष्य करता येईल.
काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्ज माफीबाबत निर्णय घेण्यात आलाय. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री यांनी जाहीर केलंय की कमिटी तयार करून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे यावर ठोस विचार करून निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
आपल्या सर्वांना माहिती आहे की अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट यामुळे आपल्या राज्यातला सगळा शेतकरी खूप अडचणीत आहे आणि शेतकऱ्यांनी जो शेतामध्ये पिकवलेला माल असेल, फळबागा असतील, त्याला बाजारभाव कोसळल्यामुळे त्याला खूप तोटा झाला आहे, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. या कमिटीचा अहवाल आपल्या सगळ्यांना प्राप्त होईल आणि येणाऱ्या तीस जून दोन हजार सव्वीस रोजी ही कमिटी निर्णय घेऊन निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्याला कर्जमाफीच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतला जाईल.
मामा, एकंदरीत ही कर्जमाफी सरसकट.
दादांनी तो जोर दिलाय. तीस जून कुठलंही वर्ष अखेर हे तीस जून मध्ये जून महिन्यामध्ये असतं, त्यामुळे तीस जून ही आक-, आपण ठरवली. आपली कमिटी ही साधारणतः आपला आपल्याला अहवालच आपण साधारणतः एप्रिलच्या पहिल्या वीकला येणार आहे. त्या अहवाल विकाल्यानंतर कुठलंही वर्ष हे तीस जून हे वर्षात बँकेचं हे असतं, त्यामुळे हा तीस जून आपण तारीख ठरवलेली आहे. या बाबतीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत त्या बाबतीमध्ये हे शेवटी शेतकरी आंदोलन कशासाठी करत, त्यांच्या न्याय हक्कासाठी करत होते. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री शंभर टक्के योग्य तो निर्णय घेतील आणि त्या शेतकऱ्यांना न्याय देतील.
सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. अतिवृष्टी आणि महापुरामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून द्राक्ष, डाळिंब आणि रब्बी हंगामातील पिके पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहेत. शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडला असताना सरकारकडून अद्याप कोणतीही ठोस मदत मिळालेली नाही. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी करत हे आंदोलन करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यानं दिलं होतं. राज्यातल्या नेते मंडळींनी ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी परवा काल झालेल्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि सगळे शेतकरी नेते, राजू शेट्टी असतील, तुपकर असतील, त्यामध्ये वामनराव चटप साहेब असतील, नवले असतील, महादेवराव जानकर असतील, या मंडळींनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी या मंडळींना बोलवलेलं होतं, पण जे बाहेर आमच्यापर्यंत आलेलं आहे ते जूनपर्यंत ही कमिटी नेमून निर्णय करूया. परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली ती कमिटी नेमली. आता आमची मागणी ही आहे की त्याचा सातबारा कोरा करा, कारण त्याला घेतलेलं कर्ज त्याचं उत्पन्न निघालेलं नाही.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.